बहुमताचा ठराव मंजूर झाल्यानंतरचा हा फर्स्ट डे फर्स्ट शो सर्वपक्षीय नेत्यांच्या डायलॉगबाजीनं सुपर डुपर हिट ठरला. आता हा शो पाहताना बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण आणि इतर बऱ्याच मंडळींना काहीतरी मिस केल्याचं फिलिंग नक्कीच आलं असेल.
अध्यक्ष महोदय, आपण मी पुन्हा येईन असं म्हटलं नव्हतं, पण तरी देखील आपण परत आला.
कर नाही त्याला नाही डर, उसका नाम राहुल नार्वेकर. आठवले साहेबांची माझी युती झाली आता.
तेव्हा गारगार वाटायचं, ईव्हीएम चांगलं वाटायचं, आणि आता गारगार वाटतंय का गरम वाटतंय तर तुमचं तुम्हीच बघा.
किती लक्ष आहे बघा माझ्यावर.
आणि मला मिळालेल्या 208 मताधिक्याच्या बद्दलची टिंगल या ठिकाणी उडवली. जनतेच्या मताधिक्यावरच या ठिकाणी हास्यकलोल करायचं असेल अध्यक्ष महाराज, तर हे काही बरोबर नाही.